हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त हॉटेलसारखं पनीर lababdar. त्यासाठी मी चितळेचं पनीर घेतलेलं आहे. दोनशे दोनशे ग्रॅमचे पॉकेट्स आहेत. एकूण चारशे ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे. ब्रँडेड पनीर यूज केलेलं आहे. तुम्ही घरचंसुद्धा यूज करू शकता. इथं मी तीन पिकलेले टोमॅटो आणि दोन मोठे कांदे छान असे तव्यावर फ्राय करून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत छान. ह्याची मी मस्त ग्रेव्ही करून घेणार आहे. आणि मी सुहाणाचा मसाला वापरणार आहे वापरणार आहे हे पनीर बनवायला, आणि दह्याचा वापर करणार आहे, तेही मी चितळेचंच वापरलेलं आहे. पनीरचे असे छान मी क्यूब करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर कट करून घेऊ शकता. आणि हे पनीर मी नंतर यूज करायला एवढं साईडला ठेवलेलं आहे. आणि हा तयार जो मसाला होता सुहाणाचा तो मी एका बाउलमध्ये काढलेला आहे. त्यात मी एक वाटी दही ॲड करणार आहे. दही हे फ्रेश असावं, आंबट दही वापरू नका, नाहीतर आपल्या भाजीची टेस्ट चेंज होते, आंबटसर लागते. त्यामुळं फ्रेश दही वापरा किंवा मग विकतचं दही वापरलं तरी चालेल, फक्त दही आंबट नसावं, त्यामुळं आपल्या भाजीला टेस्ट छान येते. आता हे कांदा आणि टोमॅटोची मी छान ग्रेव्ही करून घेतलेली आहे पेस्ट. आता आपण तेल घातलेलं आहे आणि बटर घातलेलं आहे. त्यावर मी आता खडे मसाले घालून घेते. खडे मसाल्यामध्ये मी तेजपत्ता घातलेला आहे आणि जिरे घालते मी, शहाजिरे आहेत. तुम्ही अशी फोडणी करून बघा, छान होते पनीरला. आणि नक्की माझ्या पद्धतीने एकदा रेसिपी ट्राय करा, अगदी हॉटेलसारखी होते, हॉटेलची चवही तुम्ही विसराल अशी आपली पनीर लबाबदारची डिश तयार होते अशा पद्धतीने. हे मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालून छान भाजून घेते. आणि आता मी एक ते दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालते, तेही छान भाजून घ्यायचं. आणि आता दही आणि जो मसाला बटर मसाला होता तो एकत्र केलेला तोही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आणि घालते काश्मीरी लाल तिखट दोन चमचे, थोडीशी हळद घातलेली आहे एक चमचा आणि धणा जिरा पूड घातलेली आहे मी दोन चमचे. आता हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपली छान ग्रेव्ही भाजून झालेली आहे. ह्यात आता आपण पनीर टाकून घेऊया.
आणि पनीरही छान मिक्स करून घ्यायचं. मसाला सगळा कोट झाला पाहिजे आपल्या पनीरला, मग टेस्ट उतरते. मी पनीर फ्राय करून घेतलेलं नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर पनीर फ्राय केलं तरी चालेल, पण असं सॉफ्ट पनीरसुद्धा खूप छान लागतं.
खाणारी खाते ती काय.
तुम्ही एकदा ट्राय करा. असं पनीरची भाजी बनवून छान होते. ह्यात आता मी आपल्या जशी आपल्याला ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार आपण पॅन पाणी घालणार आहोत. तर पाणी हे गरमच वापरायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अशी ठेवलेली आहे. तर ही चार ते पाच मिनिटांनी भाजी छान दाटसर होईल. आणि तो पनीरचा एक क्यूब होता ते मी छान ग्रीट करून घातलेला आहे, किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. आपली पनीरची ग्रेव्ही आहे ती अजून दाटसर होईल आणि टेस्टही खूप छान येते. बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात घालत आहे हातावर क्रश केलेली कसुरी मेथी घातलेली आहे. ह्याने आपल्या भाजीची टेस्ट खूप छान एनहान्स होते. आणि तुम्ही कलर आणि टेक्स्चर बघू शकता भाजीचं. उकळी आल्यावर पाच मिनिटांनी आपल्या भाजीचा कलरही चेंज झालेला आहे. छान भाजी तयार आहे. मी ह्यात दोन चमचे बटर घातलेलं आहे आणि मस्त अशी भाजी हॉटेलसारखी, हॉटेलपेक्षाही छान अशी चव झाली होती भाजीची ह्या. आणि कलर आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेलं आहे. आता ही चमचमीत अशी पनीर लबाबदारची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी, आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching. चला आपण भेटूयात आता नंतर एका नवीन व्हिडिओसहित. Thank you.